चला तर मग आमची माथेरानची ट्रिप फॉलो करा. तुम्हाला बघायचं आहे का माथेरानचं रेल्वे स्टेशन? माथेरानमध्ये आम्हाला किती पकवान जेवायला केली ती बघा इथं या हाटलावाल्यांनी. आता बघा नेरळच्या घाटामध्ये आम्ही आहेत बघा. तर मित्रांनो आता बघा पाठीमागं आम्हाला सी एन जीचा नाही का तसला गॅस भरायचा आहे गाडीसाठी. तर आम्हाला लय लांब जायचं आहे ना, त्यामुळे नाही का आम्हाला मांदळ गॅस लागणार आहे. त्याच्यामुळे म्हणलं की एकदा फुल करून घ्या बाबा, म्हणजे परत अडचण येणार नाही, नाही का हो. आता हे बघा पंप आहे हो, ह्यात गॅस बी मिळतोय बघा. आता बघा आम्ही सी एन जी भरून नाही का बाहेर आलो होतो, गॅस भरला लय मोठा. आणि ही सगळी मित्र कंपनी आहे बघा करमाळ्याची. हे दाजी इकडे उभं राहिल्या. दाजी भरला का तुम्हाला आता? ओके, काहीच विषय नाही, निश्चिंत राहावा. लय तुम्ही घाबरता हे. हे बघा, हे माझा मा- हे अं, जोडा भाऊ आहे माझा, यात्रेमध्ये हरला होता.
समजने वाले को
इशारा कापी आहे. अहो यात्रेमध्ये हरला होता हो.
सगळ्यांचं असं लक्ष राहू द्या, आमचं असं प्रेम राहू द्या.
हा हा, राहून द्या, राहून द्या.
ही सामान्य वाले को इशारा.
हा इकडे भाऊ आहे, इकडे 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 आप्पा आहे ते आपली आप्पा इकडे बघते ती, मोबाईल बघते ती आप्पा इकडं. काही विषय नाही, असून द्या. ओके,
असंच आमचं प्रेम राहू द्या. असेच आ कशामुळे म्हणजे
कशामुळं?
कोणाचं कोणा कोणाचं प्रेम राहू द्या.
सामान्य वाले को इशारा कॉपी सगळं सगळं मित्र मित्र
सगळ्यांचं प्रेम राहून द्या, त्यांचं असं म्हणणं आहे.
मला वाटलं कोणाला सांगतोय काय की असंच माझ्यावर प्रेम राहू दे.
अहो तुमच्या बी राहू द्या, असं बी माझं म्हणणं आहे.
नाही नाही नाही, काही विषय नाही. हे पण भाऊ इकडे आहे, ती काठी घेऊन उभा ती बघा. हे बघा बघा सोंग झालं की माणसं इकडे दाखवा का नाही दाखवा, डायरेक्ट काढून तुम्ही तयार आहे ती काय लाग असून द्या, असून द्या. हे बघा आपले सागर भाऊ आतमध्ये आहे, ती बोलते ती. कोणाचा फोन चालू आहे? चालू द्या, चालू द्या, चालू द्या. ओके, काहीच विषय नाही. तर मित्रांनो हे बघा ह्या बाळाला कसं बांधलंय वरती. आणि चॉकलेट, हे खाली सगळे चॉकलेट आहे, चॉकलेट स्ट्रॉबेरी. तर मित्रांनो आता बघा ह्यो लय मोठा घाट आहे बघा. कुठला घाट आहे ह्यो? होय, खोपोलीचा घाट आहे बघा मित्रांनो. आणि आम्ही सगळे बघा ह्या गाडीमध्ये बसलेलो आहेत बघा. आपले सगळे मित्र आहेत ती बघा सगळे इकडे बघा. हे भाऊ पण आहेत ती सगळे. ओके, काही विषय नाही बरं का. आता आम्ही खोपोलीच्या घाटामध्ये बघा, लय मोठा घाट आहे ह्यो, वळणा वळणाचा लय वळण आहे त्याला. पहिली वेळेस मी इकडे आलो खोपोलीला. आम्ही इकडे चाललोय बघा माथेरानला आता. अं, सागरचा गाडी चालली तिथं, काहीच विषय नाही. आणि बघा दाजी पण इकडे बसले आपलं. हा विषयच खोले दाजींचा. ओके, हे पोरं कम थांबली बाईन ती, थांब जाऊन द्या, थांबत असते तिथं, काही विषय नाही.
असं त्यांचं काय काय.
आप्पाची गाडी पुढं, आप्पाची गाडी.
हा त्यांचं काय असं. हा पुढं आपल्या आपाची गाडी आहे बरं का ही सगळी. हा, कोणची आहे ती? महिंद्रा
आपण म्हणजे प्रशांत आहे.
बोलेरो बोलेरो.
बोलेरो आहे. आता बघा नेरळच्या घाटामध्ये आम्ही आहेत बघा. आमचं तसलं पाट्याचं काहीतरी तुटलं या, क्लॅम तुटलाय आमचा काहीतरी. आणि आम्ही जोडाजोडी करतोय. म्हणजे आम्ही नाही करीत, ते मेकॅनिकल करते जोडाजोडी पाठीमाग.
Yes, okay. आता जोडाजोडी केली ना तर आम्ही आता पुढे निघणार माथेरानसाठी, नाही का हो दाजी? काय एवढं डोळे फाडून काय बघताय? डोळे बारीक करा. तात्या म्हणला घंटा लागतो एक, तात्या म्हणला घंटा लागतो, डोळे मोठले करू नका, नाही का हो? आता हे बघा, हे आपले आपू भाई, तुम्हाला येते का असलं सगळे? तुम्हाला येते या म्हणजे असं जोडाजोडी? हे बघा नेरळच्या घाटामध्ये आम्ही आता आहेत बघा आपण. आम्ही थोडी गाडी आमची खराब झाली या, पण काय नाही, दाखवली आम्ही ह्या मेकॅनिकलला. आता लगेच जोडणार आम्ही, पुढे निघणार, नाही का हो आपण?
झालं इथनं किती दहा किलोमीटर राहिले.
हा माथेरान नाही का, आता आमचा पॉईंट दहा किलोमीटर राहिलाय. म्हणलं जोडाजोडी करून घ्यावा, परत प्रॉब्लेम येणार नाही ती, नाही का?
हा मग काय थोडं झालंय तोवर.
हा ओके.
पहिल्यावर आहे गाडी. सीएनजी होय काय? नाही नाही.
हा आपल्या बॅग वगैरे घ्या. चला, माझी बॅग कुठं आहे? माझी बॅग, अरे माझी बॅग कुठं टाकली या?
कसल्या कलरची बॅग आहे पांढरं कोण
काय लागा? तर मित्रांनो आलं बघा आता आपलं माथेरान आलं या.
माथेरान हे नाव आहे का?
एक मिनिट, हे बघा आमची सगळी मित्र आहे ती बघा. मग तिथून पुढं आम्ही रिक्षा केली आणि रिक्षानं आलो बघा आता माथेरानमध्ये मार्केटच्या ठिकाणी पोहोचलो होतो. आणि तर बघा आता काय आहे, भाई वीर हुतात्मा असं शॉपिंग सेंटर आहे, तिथं आम्ही गेलो आतमध्ये. मग हॉटेलला आलो बघा, हॉटेलला आमचे सगळे मित्र आणि ते रूम केले आम्ही, राहिला आम्हाला तिथं. आणि मग सगळे आम्ही रूममध्ये शिरलो. हे बघा हॉटेलवाल्यांचं जेवण होतं, पण फ्रीमध्ये नव्हतं, पैसे देऊनच होतं. तर बघा आता आम्ही जेवण करतोय बघा, आम्हाला लय भुका लागल्यात नाचून नाचून, नाही का? क्या बात, ओय होय. अरे बघ ना पायामध्ये पण धरीत त्यानं. गावाकडे जातो का गाव हे पोरग नाका गाव गावाकडे दिसते नाही का?